हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, गुड मॉर्निंग झाली, गुड आफ्टरनून झाली आणि आता गुड नाईट आली. आणि आमचं काय चाललंय ह्यावेळेस, आमचं म्हणजे माझं जेवण झालं, मी, प्रसाद आणि आप्पा तिघजण जेवलो. आईंचं राहिलंय जेवण. हय, आईंचं काय चाललंय आपलं? मस्त अशा कशा शंकरपाळ्या वाटतात आपल्या का. मस्त अशा चालल्या शंकरपाळ्या बनवायच्या, गोड शंकरपाळ्या आहेत. नंतर न हे 2 किलो गोड शंकरपाळ्या, 2 किलो मिठाच्या शंकरपाळ्या एका ताईसाहेबांना पाहिजे 1-1 किलो, आणि एका ताईसाहेबांना चिवडा वगैरे असं सगळं पाहिजे. परत लक्ष्मीची ऑर्डर पण आपल्याला आलेली आहे आज, पहिली ऑर्डर मस्तपैकी आतापासून सुरू झाल्या ऑर्डर द्यायला, तर तुम्ही पण देऊ शकता. ह्या का इकडं ह्या अशा आपल्या शंकरपाळ्या भाजलेल्या कशा वाटतात सांगा का. फुटत्यात पण लगेचच आता आहे का, सॉफ्ट आहे, भरपूर असं सॉफ्ट आहे. घेऊ शकता तुम्ही, ज्याला कोणाला घ्यायचं आहे ना त्यांनी मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या. आणि प्रमाण आमचं ही कट करून ठेवलेल्या, इकडं म्हणजे लाटून ही केलेल्या आणि इकडं तळलेल्या, इकडं हे बघ, असं तळल्यात आहे. आणि चाललंय आईंचं तळायचं. तर झाली का सुरुवात लक्ष्मीच्या ऑर्डरला? रव्याचे लाडू, शेवचे लाडू, शेंगदाणा लाडू, परत त्यांना शंकरपाळ्या 1 किलो गोड, 1 किलो मिठाच्या, चिवडा, म्हणजे जे आपल्याकडे आहे ना, फक्त त्यांनी कापण्या हे केलं, स्किप केलं. ते म्हणलं कापण्या नको आम्हाला, आम्ही नंतर घेऊ, हे बाकीचं सगळं आम्हाला बनवून द्या करून. तर म्हणलं ठीक आहे चालेल. आता आज आहे 27 तारीख, 27 हा व्हिडिओ तुम्हाला उद्याच येईल. आणि 27 तारीख आहे आज आणि लक्ष्मी आपल्या आहे 10 तारखेला, गणपती काहीतरी 7 तारखेला येतो. तर तुम्ही घेऊ शकता गणपती पुढे पण ज्याला हौस वगैरे असते ते ठेवू शकतात, किंवा लाडू वगैरे असं प्रसाद म्हणून वाटू शकता. तुम्हाला जे काही आहे ना तरी चिवडा चिवडा देऊ शकता डिशमध्ये, चिवडा एक एक लाडू, हौस हौस ज्याला असती ते म्हणजे करतं सगळं थोडं थोडं थोडं. तर चला, आली आपल्याला आज पहिल्यांदा लक्ष्मणची ऑर्डर, त्याच्यामुळं म्हणलं सकाळपासून व्हिडिओ काढणं काही झालं नाही, एक झालं की एक, एक झालं की एक, आणि तसंच राहून गेलं. पण आता म्हणलं संध्याकाळ झाली आहे, 9, 9:30 वाजत आल्यात आणि आमचं चाललंय हो का शंकरपाळ्या बनवायचं.
आमचं चाललंय शंकरपाळ्या बनवायचं. 9 वाजल्यात. आईंना म्हणलं, आणि आईंचं आमच्या कसं असतं माहिती का, थोडंच करायचं, मोजकंच करायचं, पण चांगलं करायचं, बरोबर का? भाजीचं पण कसं असतं माहिती आहे का तुम्हाला, शेपाची भाजी असो, मेथीची भाजी असो, तिकडं काय होतंय लाईटीचा फोकस न पडल्यामुळे असं ब्लर दिसतंय आणि इकडं समोर लाईट आहे, समोर आली की छान दिसतंय क्लिअर. त्याच्यामुळं म्हणलं व्हिडिओ काढावा. तुम्हाला मी भाजीचा विषय सांगत होती. शेपाची भाजी असली, मेथीची भाजी असली, थोडीशीच असली आणि मोजकीच केली की चांगली होते, चवदार होते, एवढीच होती चांगली. आणि लय जर आवचीबाव केले की चांगलं होत नाही. म्हणून आमच्या आईचं म्हणणं असतं ऑर्डर किती का असाना, 5 किलो असो, 10 किलो असो, 2 किलो असो, 3 किलो असो, पण आपण प्रमाण हे आपलं तेवढंच ठेवायचं. आणि आम्ही प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघत असाल आमच्याकडं तेवढीच क्वांटिटी असते आणि तेवढंच बनवलेलं असतं, जास्त काय आम्ही बनवत नाही. चिवडा तेवढा 5-6 किलो असतो, बाकीचं नसतं. चला तर मस्त अशी भोपळ्याची भाजी केली, ती भाकरी केलत्या. आता मला झोपवायचं शुभ्राला. शुभ्रा जरा किरकिर करते. आता किती 9 वाजल्यात, 9 वाजता ती झोपते. आप्पांना म्हणलं जरा घ्या 2 मिनटं, मी व्हिडिओ काढते. कसं हे आम्ही पदार्थ बनवतो, ह्याचा व्हिडिओ पण काढणं गरजेचं आहे, कारण की तुमच्यापर्यंत कसं पोचणार, तुम्हाला कसं समजणार की आम्ही हे हे प्रोडक्ट देतो करून. लोणच्याच्या पण ऑर्डरी रोज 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 सुरू आहेत, पण खरंच लोणचं काय मी देऊ शकत नाही तुम्हाला. मी ह्या वर्षी जास्तीत जास्त लोणचं बनवेल. आमच्या आईंच्या हातचं स्पेशल लोणचं जे माझं होतं ते तुम्हाला संपलेलं महिन्याच्या वर जास्त दिवस होऊन गेले की आपलं लोणचं संपले, पण लोणच्याच्या ऑर्डरी काय बंद नाही, तर सगळ्या मला रिटर्न द्याव्या लागतात. मलाच कसं तरी होतंय रिटर्न देताना, पण नाहीच तर कुठनं द्यायचा असा त्यातला भाग होतो. ताईसाहेब आता ज्यांनी ज्यांनी घेतले ना 1 किलो 2 किलो, त्या म्हणल्या ताईसाहेब आम्ही पुढल्या वर्षी ना तुमच्याकडून 5 किलो 10 किलो घेऊन स्टॉकच ठेवणार आहे म्हणल्या, विचारच नाही करणार. अगोदर आम्हाला वाटायचं की 1-1 किलो घेऊन खाऊन टेस्ट बघावी आणि नंतर ना मग ऑर्डर द्यावी, पण त्यांनी घेऊन टेस्ट करूच तरच आपलं सगळं लोणचं संपलं. त्याच्यामुळे आता ह्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी टेस्ट केली आहे, चव बघितली आहे, तुम्ही पुढच्या वर्षी ऑर्डर टाकू शकता त्याच्यासाठी. आणि हे प्रोडक्ट कसे आपल्याला बारमाही बनवता येतात, त्याच्यामुळे तुम्ही 12 महिन्यात तुम्ही कधीही ऑर्डर टाकली ना, कुठला कार्यक्रम असो, लक्ष्मी असो, दिवाळी असो, तुमचा मुलगा हॉस्टेलला जायचा असो, काहीही असो, तुम्ही जर म्हणला ना आम्हाला 1 किलो 2 किलो बनवून द्या, तर आपण तुम्हाला फ्रेश प्रोडक्ट बनवून देऊ. आणि आपण ऑइल आपा तेच तेल आणायला गेलते, आपण मस्त असं तुम्हाला तेल कुठलं वापरतो ते पण दाखवते. हे बघा, हे तुम्हाला आता उलट अक्षर दिसतंय, आपण हे असा मस्तपैकी तेलाचा डबा वापरतो. आणि आमच्या शुभ्राचा वाढदिवस झाल्यापासून ते 21 ते हे 21, एक महिन्यात आम्हाला 2 तेलाचे डबे लागल्यात. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की किती ऑर्डर येतात आणि किती ऑर्डर जातात.
तीन झालं, तीन.
तिसरा हा आणलाय, बरोबर का? एक आणला, परत दुसरा आणला आणि ही परत तिसरा आणलाय. 3 तेलाचे डबे जर एक महिन्यात लागत असतील तर तुम्ही विचार करा रोजच्या ऑर्डरी किती जात असतील. ओळखून घ्या, सगळ्यांना आवडतात. प्रत्येक प्रत्येक ह्याच्यात पदार्थ आला ना आणि आम्ही तुमचा मोबाईल नंबर आमच्याकडे असतोच, तर त्या लगेच रिटर्न कमेंट करतात की ताई तुमचे पदार्थ एवढे भारी आहेत ना. परत आपल्याकडे सगळंच भेटतं. सगळं म्हणजे आता तुम्हाला तर माहिती आहे, एका ताईसाहेबांनी धपाट्याचं पीठ मागितलं, आपण ते पण देतो. एका ताईसाहेबांनी कापण्या मागितल्या, ते पण दिल्या. मिठाच्या शंकरपाळ्या मागितल्या. आमच्या डोक्यात हे काय नव्हतं म्हणजे द्यायचं, पण तुम्ही मागितलं आणि तुमचं म्हणणं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून तुम्हाला सगळं मिळावं व्यवस्थित. आता एवढंच की काय करंजा काय ताईसाहेब मागतात, परत अनारसे मागतात, पण हे प्रोडक्ट ना अनारसे आम्हाला एकदा बनवताच येत नाही तर हो का, जी असेल ती खरं खोटं काय अजिबात नाही. मी आईला विचारलं, आई म्हणलं नाही येत मला आणि मला पण नाही येत. आणि करंजा आम्हाला येतात आणि आम्ही तुम्हाला देण्याची पण आमची तयारी आहे, पण काय होतं कुरिअरनी करंजा सगळ्या भुगा होऊन येणार. मग तुमचा एवढा आम्ही पैसा घ्यायचा आणि तुम्हाला जर ते प्रोडक्ट चांगले नाही आले तर त्याचा काहीच उपयोग नाही, म्हणून आपण करंजा तुम्हाला देऊ शकत नाही. पण तरीसुद्धा इथली जवळपासची ऑर्डर असली ना आणि तुम्ही आमच्या घरी येऊन घेऊन जात असला तरी आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू की बारामतीत MIDCत असं इथं बरेच ठिकाण आहेत जवळजवळ. आम्ही राहतो गोजूबावीला विमानतळाजवळ. आणि तुम्हाला वाटलं की पाहिजेत आपल्याला करंजा आणि आपण समजा घरी आणून हे करू तरी आम्ही बनवून देऊ, इथं घरी येऊन नेलं ना तरी. पण असं कुरिअर करून जमणारच नाही, सगळं फुटून जाणार, त्याच्यामुळे आम्ही ते पदार्थ ठेवलाच नाही. बाकीचे सगळे लाडू वगैरे हे पण फुटत नाहीत, कारण की आम्ही त्याला सिल्वर पेपर रॅप करतो हे तुम्हाला माहिती आहे, आणि तरी पण ते नाहीत फुटत कुरिअरमध्ये जरी नाही रॅपिंग केली तरी. परत शंकरपाळ्या तर फुटण्याचा प्रश्नच नाही, कापण्या पण नाही, पीठ तर सॉफ्टच असतं, चिवड्याचं चुरमुरे नाहीत, म्हणजे दुसऱ्या कशाचंच काय नाही, लोणचं पण आपलं व्यवस्थित, सगळं तुम्हाला व्यवस्थित येणार तुम्ही घरी आला ना. आता ज्यांनी ज्यांनी घेतले ना हे प्रोडक्ट ते कमेंट करू शकतात की ताई खरंच चांगले आहेत, परत पॅकिंग वगैरे चांगले आहे करून. आम्ही तुम्हाला बेस्ट क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही पण घ्या. आणि बरेच जण चांगला म्हणजे आमच्या ह्या व्यवसायात चांगला रिस्पॉन्स आहे. आम्ही दोघीच हे पदार्थ बनवतो, कारण की आईला आमच्या आवड आहे, मला आवड आहे. आणि आई म्हणतात माझी चव, माझ्या हाताची चव तुम्हाला पाहिजे ना तर तीच तुम्हाला भेटेल, मी फक्त मदत करू लागते, ही तुम्हाला माहिती आहे. ऑर्डर घेणे, ऑर्डर लिहून ठेवणे, पॅकिंग करणे, भांडी घासणे, परत ही सगळं तळणं आणि मळणं ही आईंकडं असतं, ती काय मी करत नाही.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. ह्या गोष्टीवर आपला खूप छान असा व्हिडिओ झाला आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण कमेंट करून सांगा. बाय सगळ्यांना. आणि आता झोपवते मी शुभ्राला.